महाराष्ट्रासह देशभरात हाणामारीच्या अनेक घटना घडल्या आहेत. संभाजीनगर, पालघर, अकोल्यातल्या अशा काही घटना समोर आलेल्या आहेत ज्या तुम्हाला विचलित करू शकतात. पाहूया देश पातळीवर देखील अशा कुठे कुठे घटना घडलेल्या आहेत ते.
छत्रपती संभाजीनगरमधील बजाज नगरच्या प्रताप चौक परिसरात पुन्हा एकदा गोंधळ झालाय. किरकोळ वादातनं दारूच्या नशेत असलेल्या तिघांमध्ये ही फ्रीस्टाईल हाणामारी झाली. या मारहाणीत एकमेकांचे कपडे फाटेपर्यंत एकमेकांना मारले. या संपूर्ण प्रकाराचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला. अशा प्रकारच्या घटना येथे वारंवार घडत असून त्यामुळे परिसरातील रहिवासी त्रस्त झालेत. या प्रकरणी पोलिसांनी तात्काळ कारवाई करून अशा घटनांना आळा घालावा अशी मागणी नागरिकांनी केली आहे. अकोल्यातील मूर्तिजापूर शहरातील एका पेट्रोल पंपावर युवक पेट्रोल भरण्यासाठी आलेले. दरम्यान दोन जणांनी अचानक सरपंचाला मारहाण सुरू केली. ही संपूर्ण घटना सीसीटीव्हीत कैद झाली. नेमकी मारहाण कशावरून व कोणत्या वादातनं झाली याचा तपास मूर्तिजापूर शहर पोलीस करतायत. मूर्तिजापूर शहरातील बुक पेट्रोल पंपावर निंबा गावचे सरपंच प्रदीप फुके हे दैनंदिन कामं आटपून आपल्या निंबा गावी जात आहेत. पेट्रोल पंपावर रांगेत उभे राहण्याच्या कारणावरून वाद झाल्याची प्राथमिक माहिती आहे. या मारहाणीत प्रदीप यांना गंभीर दुखापत झाली असून हा सगळा प्रकार सीसीटीव्हीत कैद झालाय. पालघरमध्ये भर दिवसा अंतर्गत वादातनं एकावर धारदार कुऱ्हाडीनं हल्ला करण्यात आला. या हल्ल्यात बाबूलाल यादव गंभीर जखमी झाले. त्यानंतर हल्लेखोर आरोपी अजय रामला झाडाला बांधून स्थानिकांनी चोप दिला. पालघरच्या कमला पार्क इथे ही घटना घडली आहे. या हल्ल्यातील जखमी बाबूलाल यादव यांच्यावर रुग्णालयात उपचार झाले. तर आरोपीला पालघर पोलिसांनी ताब्यात घेतलंय. उत्तर प्रदेशच्या हापूडमध्ये एक धक्कादायक घटना घडली. एका तरुणीला आपल्या मित्रासोबत रेस्टॉरंटमध्ये जाऊन पिझ्झा खाणं महागात पडलंय. तरुणीच्या भावाला दोघेही रेस्टॉरंटमध्ये असल्याची माहिती मिळाली आणि भाऊ रेस्टॉरंटमध्ये शिरला. यानंतर तिच्या मित्रासोबत भावाची बाचाबाची झाली. त्याचं रूपांतर जोरदार हाणामारीत झालं. लोखंडाच्या रॉडनं एकमेकांना मारण्यात आलं. रेस्टॉरंटच्या सीसीटीव्हीमध्ये ही सगळी घटना घडली आहे. बहिणीनं मध्यस्थी करण्याचा प्रयत्न केला पण बहिणीला देखील यावेळी कानाखाली मारलं.
दिल्ली पोलिसांनी एका तरुणीला मारल्याचा एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झालेला. महिला पोलीस अधिकारीनं या तरुणीच्या कानशिलात लगावल्याचं या व्हिडिओत दिसतंय. याचा आम्ही तपास केल्यानंतर हा व्हिडिओ दोन दिवसांपूर्वी दिल्लीतील कुत्र्यांना बाहेर काढू नये यासाठी निघालेल्या मोर्चातला असल्याचं समजतंय. पोलिसांनी या आंदोलकांना पकडण्याचा प्रयत्न केल्यानंतर हे स्थानिक बसमध्ये शिरले आणि ज्यावेळी यांना बसमधनं बाहेर घेऊन येत होते तेव्हा त्यांनी विरोध करत पोलिसांवरच ते डाफरले आणि शिवीगाळ करायला सुरुवात केली आणि त्यानंतर महिला पोलीस अधिकाऱ्याने या आंदोलकांच्या कानशिलात लगावली अशी माहिती समोर आली. दिल्लीच्या सुभाष पॅलेस परिसरात गलाघोटू गँगची दहशत बघायला मिळते. शकूरपूरच्या केडी ब्लॉकमध्ये एका महिलेला या गँगनं आपला निशाणा बनवला. महिलेची सोनसाखळी चोरून स्कूटीवरनं तीन जण फरार झाले. गळ्यामागे चाकू लावून या महिलेच्या गळ्यातली सोनसाखळी चोरली. ही सगळी घटना सीसीटीव्हीत कैद झाली असून परिसरात या घटनेनंतर भीतीचं वातावरण निर्माण झालंय.